हॅलो नमस्कार, welcome back to my channel. तर आम्ही आलेलो आहे आज गणपती लालबागचा राजा विसर्जन मिरवणूक होती. आमच्याकडे लालबागच्या राजाची मिरवणूक खूप मोठी आणि खूप मस्त जोरासोरात केली जाते. आणि आम्ही तिथे पोचल्याबरोबरच मस्त जोरदार फटाक्याने आमचं स्वागत झालं. बघा, खूप सारे फटाके लावलेले होते आणि खूप सारे दुकानं पण होते रस्त्यात आणि प्रचंड भयानक गर्दी होती तिथे. आणि हे आहे आमचे लालबागचे राजा. आम्ही तिथे पोचलो तर तिथे आरती चालू होती गणपती बाप्पाची आणि खूप मस्त असं बघ वर बघा इतके सुंदर सुंदर फटाके लावलेले होते. खूप मस्त वरचं आकाश इतकं सुंदर दिसत होतं. आणि हे बघा, आता इकडे चालली आहे गणपती बाप्पाची मिरवणूक आणि पूर्ण शहरात मस्त अशी मोठ्या मोठ्या मेन सिटीमध्ये मेन लाईनमध्ये ही मिरवणूक फिरवल्या जाते. गणपती बाप्पासोबतच शिवाजी महाराज पण आहे. आणि इकडे बघा, Devansh खूप थकला होता, तो त्याच्या पप्पाच्या खांद्यावर येऊन बसलेला आहे, त्याला खालतून दिसत पण नव्हतं. आणि खूप मस्त अशी भव्य मिरवणूक निघाली आमच्या लालबागच्या राजाची आणि खूप सुंदर असं वातावरण होतं. एवढी भयंकर प्रचंड गर्दी होती तिथे, खूप जास्त प्रमाणात लोक होते. आणि इथे बघा, आता वरतून पुलावरून गणपती बाप्पाला हार घालणार आहे, तर हे वरतून हार लावलेला आहे. आणि हे बघा, आता गणपती बाप्पा समोर आलेले आहे. हा आहे राजकमल चौकचा पूल आणि इथे गणपती बाप्पाच्या अंगावर फुलांचा वर्षाव करण्यात आला आणि सोबतच त्यांना मस्त फुलांचा हार घातला. त्यानंतर तिथे आम्ही त्यानंतर आम्ही आलो आहे महाप्रसाद घेण्यासाठी. तर इथे Devanshच्या पप्पांनी आणला सर्वात आधी मस्त गरमागरम शिरा. एवढा भयंकर टेस्टी शिरा होता हा, खूपच यमी. आणि त्यानंतर इशिकाने आणला होता मसाले भात. आम्ही मस्त प्रसाद एन्जॉय केला. त्यानंतर पथक वगैरे बघितले आणि पथकवाल्यांचे पथक झाले होते काही काही, तर ते आम्ही इथे बसलो. Devansh गेला आणि मस्त ढोल वाजवत होता. त्याला खूप इंटरेस्ट येत होता ढोल वाजवण्यात, कारण हे खूप मोठे मोठे ढोल होते. इशिका आणि Devansh दोघांनी पण खूप मस्त एन्जॉय केला. बाहेर निघून मस्त त्यांनी आईस्क्रीम वगैरे खाल्ली. इथे पण Devansh बघा मस्त इथे ढोल वाजवत होता. खूप मस्त अशी मस्त भव्य मिरवणूक निघते आमच्याकडे. खूप सारे पथक असतात इथे, खूप बाहेरगावहून आलेले, वेगवेगळ्या गावातून आलेले आणि वेगवेगळे असे पथक असतात. त्यानंतर आम्ही इथे आलेलो आहे आता. हा आहे जयस्तंभ चौक आणि इथून आता ही मिरवणूक निघाली आहे, राजकमलवरून जयस्तंभवर आलेली आहे. आणि इथे मस्त त्यांचं स्वागत झालं. जयस्तंभवर पण वरतून फुलांनी वर्षाव केलेला आहे गणपती बाप्पाच्या डोक्यावर. त्यानंतर आता हे मिरवणूक इकडे समोर येणार आहे, तोपर्यंत आम्ही पण दुसऱ्या रस्त्याने समोर पोचलो. आणि इथे आदी योगीनाथ शिवजीची अशी मस्त मोठी अशी भव्य मूर्त होती, ते पण सोबत मिरवणुकीत होती. आणि त्यानंतर इथे आलेलो आहे आदर्श हॉटेलसमोर. इथे गणपती बाप्पाच्या डोक्यावर मस्त चमकीनं त्यांचं स्वागत केलं आहे. चमकीचे खूप सारे असे फटाके फोडलेले आहे, गोल्डन, व्हाईट, रेड अशी कलरफुल चमकी आणि फुलांनी गणपती बाप्पाचं असं स्वागत केलं आहे. आणि मस्त असं वाजत गाजत गणपती बाप्पाची अशी मिरवणूक निघालेली आहे. आणि आता ही मिरवणूक विलासनगरमध्ये जात आहे आणि इथेच गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे विहिरीत. इथे बघा, Devanshने डबल आईस्क्रीम खाल्ली, त्याला ती पहिलीवाली आईस्क्रीम आवडली नाही म्हणून आता हे दोघांनी दोन दुसऱ्या आईस्क्रीम कोन घेतलेले आहे. आणि हे मिरवणूक निघालेली आहे आणि खूप गर्दी होती तिथे आतमध्ये. विहिरीजवळ कोणाला पण जाऊ द्यायची परमिशन नव्हती, म्हणून आम्ही बाहेर गेटपर्यंतच थांबलो आणि त्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. आणि हा आहे विसर्जनाचा व्हिडिओ, तो मी इथे लावलेला आहे. शेवट तुम्ही बघा विसर्जन. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.